नमस्कार. आज आपण रोजगार करण्यायोग्य असे बाहुली नाट्य आणि बाहुल्या कशा बनवतात, कोणते प्रकार आहेत हे पाहणार आहोत. हे पहा, किती छान छान बाहुल्या आहेत. यालाच म्हणायचं बरं का पपेट्री. हाही रोजगारासाठी एक उत्तम मार्ग होऊ शकतो. विविध प्रकारच्या पपेट्री आपण बनवू शकतो. या बोलक्या बाहुल्या तयार करण्यासाठी फार साहित्याची गरज लागत नाही हं. हातातील सॉक्स, पायमोजे, कार्डशीट, कात्री, गम आणि इतर साहित्य यासाठी फारसा खर्चही येत नाही आणि आपल्याला सुंदर सुंदर छोट्या छोट्या बाहुल्या, फिंगर पपेट्स ही करता येतात आणि याचे नाट्यीकरण करून, व्हिडिओ करून याचाही आपल्याला उपयोग होतो बरं का. या पहा मॅडम इथे छोटंसं बाहुली नाट्य करून दाखवत आहेत. हाही आपण व्यवसाय म्हणून निवडू शकतो. अशा सुंदर सुंदर पपेट्री म्हणजेच बोलक्या बाहुल्या तयार करून आपण त्याचं प्रदर्शन करू शकतो आणि छोटे छोटे नाटुकलं, छोटे छोटे डान्स ही आपण घेऊ शकतो आणि मोठ्या स्टेजवरही आपण याचं प्रदर्शन करू शकतो बरं का. बघा, या आहेत रॉड पपेट्री. या रॉड पपेट्रीवर किती सारे प्राणी चिकटवलेले आहेत बघा बरं. याचाही शो फेमस आहे बरं का. आणि हा बाहुली नाट्याचा प्रकार भारतात पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. गुजरात, राजस्थान, ओरिसा, गुवाहाटी या ठिकाणी हे बाहुली नाट्य लोककला म्हणून प्रसिद्ध आहे आणि खूप चालतं बरं का. आपणही या क्षेत्रात आपलं करिअर करू शकतो. करिअरच्या नव्या वाटा आपण शोधू शकतो. पपेट्री शोचे आपण तासही घेऊ शकतो. बघा किती छान पपेट्री तयार झाले आहेत आणि मुलं स्वतः वापर करत आहेत की नाही. ही पहा, ही आहे शॅडो पपेट्री. बाहुली नाट्याकडे आपण रोजगार म्हणून पाहू शकतो. Thank you.